बटाटे वाहून नेणारा एक ट्रक एका रानटी हत्तीने भर रस्त्यात थांबवल्याचा व्हिडिओ आता समोर आलाय. पश्चिम बंगालमधल्या हायवेवरची ही घटना आहे. या हत्तीने ट्रकमध्ये असलेले बटाटे देखील खाण्याचा प्रयत्न केलाय. आपलं नुकसान होऊ नये म्हणून ट्रक चालकाने फटाके फोडले आणि हत्तीला पळवून लावण्याचा प्रयत्न केला, पण हत्ती अजिबात घाबरला नाही. वनाधिकाऱ्यांनी देखील हत्तीला पळवून लावण्याचा प्रयत्न केला, पण हत्ती त्यांचंही ऐकेना. पश्चिम बंगालमध्ये शेतात घुसून हत्ती पिकांची अक्षरशः नासधूस करत असतात, पण रस्त्यावर असलेले खांब तुडवणं, गेट तोडून टाकणं असे प्रकार इकडे अनेकदा घडलेत. मात्र असा बटाट्यांवर ताव मारण्याचा प्रकार कदाचित पहिल्यांदाच घडला असेल.
খাক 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 খাক, খাক, চলো, ও খাচ্ছে খাক। ও ওখানে আলু পেকে আছে, খাবে থাক।
पश्चिम बंगालमधल्या हायवेवरची ही दृश्य आहेत. हत्तीला रोखण्याचाही प्रयत्न झाला, फटाके फोडण्यात आले, मात्र काही केल्या हत्तीने ऐकलं नाही आणि बटाट्यांवर ताव मारणं सुरूच ठेवलं.